जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत शिवसेना महायुती संपर्क कार्यालयात दीपावलीच्या निमित्ताने आमदार अमोल खताळ पाटील आणि यांच्या पत्नी नीलम खताळ पाटील यांच्या शुभहस्ते हस्ते मंत्रोच्चारात लक्ष्मीपूजन करण्यात आले कार्यालयात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते लक्ष्मीपूजनानंतर सर्व उपस्थितांना प्रसादाचे वाटप करण्यात आले यावेळी महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी तसेच कार्यालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते दीपावली हा आनंद ऐक्य आणि समृद्धीचा सण असून सर्वांनी मिळून समाजाच्या प्रगतीसाठी आणि कार्यकर्त्यांच्या एकतेसाठी प्रयत्न करावेत असे आव्हानही यावेळी आमदार अमोल खताळ यांनी केले पुन्न तालुक्यातील तमाम सर्व जनतेला आता सुरू असलेल्या दीपावली उत्सवाच्या तसेच दीपावली पाडवा असेल भाऊबीज असेल याच्या खूप खूप शुभेच्छा देतो ज्या पद्धतीने सर्वच लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण या दीपावली उत्सवाची वाट पाहत असतात आणि मोठ्या उत्साहाने यावरती यावर्षीसुद्धा दीपावलीचा उत्सव साजरा होत आहे मधल्या कालावधीमध्ये आपल्या संगमनेरमध्ये असल जिल्ह्यात असेल महाराष्ट्रात असेल अतिवृष्टीमुळं आपल्या बळीराजाचं नुकसान झालं होतं परंतु त्यासाठी सुद्धा आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपल्या महायुती सरकारने केला आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा झालेल्या अतिवृष्टीमध्ये ज्यांना ज्या शेतकऱ्यांना भरपाईची गरज होती त्यांनासुद्धा भरपाई देण्याच्या सूचना शासनाकडून देण्यात आलेल्या आहे त्यामुळं ज्या पद्धतीने आपण अंधकारातून दीपोत्सव म्हणून जो साजरा केला जातो आणि त्या माध्यमातून एक वेगळा आनंद सर्व आपले नागरिक घेत असतात निश्चितच माझी परमेश्वरलासुद्धा प्रार्थना राहील त्या दिपालीच्या उत्सवामध्ये सर्वांना सुख समृद्धी धनधान्य आरोग्य विरोधी प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे आणि माझ्या हातातून सुद्धा या संगमनेर तालुक्यातील मायबाप तमाम मतदारांनी जो विश्वास माझ्यावरती एक वर्षापूर्वी टाकला आणि मला जनतेची सेवा करण्याची संधी दिली त्या माध्यमातून मी सेवा करतो प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्यांचा दुःख कमी करण्याचा सुखामध्ये सहभागी होऊन त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा माझा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो पुन्हा तमाम सर्व संगमनेरकरांना आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्या सोबत